शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणून महाकाली चॅरिटेबल ट्रस्ट व शिवसेना महानगर संघटक गुरुनाथ पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा मुर्बी गाव खारघर येथील विद्यार्थ्यांना मोफत वह्या व खाऊचे वाटप जिल्हाप्रमुख शिरीष घरत साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख अवजित राऊत, महानगर संघटक गुरुनाथ पाटील, उपमहानगर प्रमुख प्रकाश गायकवाड, शहर प्रमुख गुरु म्हात्रे, रामचंद्र देवरे, राजेश बेर्डे, आयोजक व उपविभाग प्रमुख दत्ता दळवी, विभाग प्रमुख उत्तम मोरबेकर, आनंद भावळ, संतोष शिंदे, संतोष कट्टीमनी, महिला आघाडी उपशहर संघटिका प्रिया वाडकर, विभाग संघटिका हुसनारा खान यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रत्येक वेळी अशाच प्रकारे छत्री वाटपाचेही काम करण्यात आले होते.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.